कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आषाढी वारीनिमित्त जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी आळंदीत प्रशासकीय अधिकारी, पालखी सोहळ्याचे संबंधित पदाधिकारी यांच्या समवेत आळंदी येथील दर्शनबारी जागा, भक्ती सोपान पूल, स्कायवॉक, नदीपात्रातील जलपर्णी प्रदक्षिणा मार्ग यांची पाहणी करून सर्व प्रशासकीय यंत्रणांना यात्रा काळात भाविक नागरिक यांची गैरसोय होऊ नये यासाठी प्राधान्य देण्याचा सूचना आदेश पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अधिकारी, कर्मचारी तसेच पालखी सोहळ्यातील संबंधित यांना दिले. या पाहणी दौऱ्याप्रसंगी पुणे जिल्हा नियोजन अधिकारी किरण इंदलकर, खेड तहसीलदार प्रशांत बेडसे, हवेली प्रांत अस्वले, आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे, आळंदी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजननाथ, माजी नगरसेवक डी. डी. भोसले, नगर परिषदेचे विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. या पाहणी दौऱ्यात पुणे जिल्हाधिकारी दिवसे यांनी उपस्थितांनी विविध सेवा सुविधांची मागणी केली. या मागण्यांबाबत सुसंवाद साधत पुणे जिल्हाधिकारी दिवसे यांनी दरवर्षीप्रमाणे दर्शनबारीची जागा वारी कालावधीत प्रशासनाच्या ताब्यात घेण्याचे आदेश लवकरात लवकर निर्गमित करण्याच्या सूचना हवेली प्रांताधिकारी अस्वले यांना दिल्या. तसेच भक्ती सोपान पुलाची डागडुजीसाठी आवश्यक निधी मागणीचा परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागास दिल्या. इंद्रायणी नदी पात्रातील जलपर्णी काढणं याबाबत पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांचं सहकार्य घेतलं जाईल. तसेच येत्या काळात जलपर्णी नियमित काढता यावी यासाठी आळंदी नगर परिषदेस जेसीबी, पॉकलँड मशीन खरेदी करण्यास निधी उपलब्ध करून दिला जाईल, असं जिल्हाधिकारी दिवसे यांनी सांगितलं. सुरक्षित वारी हरितवारी या संकल्पनेवर आधारित या वर्षीची वारी असावी. राज्यभरातून वारीसाठी येणाऱ्या भाविकांना उत्तम सोयी उपलब्ध करून देण्यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणांनी आपापसात समन्वय ठेवून कामकाज करण्याच्या सूचना आदेश पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी आळंदीतील अचानक पाहणी दौऱ्यात उपस्थित अधिकाऱ्यांसह कर्मचारी यांना दिल्यात. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजन नाथ, मुख्याधिकारी कैलास केंद्रे, माजी नगरसेवक डी. डी. भोसले पाटील यांनी विविध मागण्या करत संवाद साधला. पुणे जिल्हाधिकारी दिवसे यांनी अचानक पाहणी दौरा करत येथील कामाची पाहणी करत आषाढी यात्रा तयारीचा आढावा घेतला. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.